नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 22 तारखेला घटस्थापना होणार आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत. म्हणजेच अगदी सकाळी सकाळीच घटस्थापना करायची आहे. त्यातही अभिजित मुहूर्तातसुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. तो अभिजित मुहूर्त असणारे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत. म्हणजे सकाळी सकाळीच घटस्थापना करायला तुम्हाला नाही जमली तरी तुम्ही या अभिजात मुहूर्तातसुद्धा घटस्थापना करू शकता. यंदाचा नवरात्र 10 दिवस आलेला आहे, कारण एक तिथी वृद्धी आलेली आहे. तृतीया तिथी जी आहे ती 2 दिवस आल्यामुळेच 10 दिवस नवरात्र आला आहे. कॅलेंडरमध्ये 24 आणि 25 तारखेला तृतीया तिथी आहे. 2 दिवस ही तृतीया तिथी आल्यामुळे यंदाचं नवरात्र जे आहे ते 10 दिवसांचं आलेलं आहे. आता 10 दिवस नवरात्र आहे, एक तिथी वृद्धी झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा नवरात्र सोमवारी सुरू होते. जेव्हा जेव्हा नवरात्र सोमवारी सुरू होते तेव्हा तेव्हा देवीचं हत्तीवरून आगमन होत असतं आणि जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरून येते तेव्हा ती सुख समृद्धी घेऊन येत असते, अशी पारंपरिक मान्यता आहे. म्हणजेच काय, या नवरात्रीपासून ते पुढच्या नवरात्रीपर्यंतचं जे वर्ष असणार आहे ते सगळ्यांसाठी सुख समृद्धीचं जाणार आहे, भरभराटीचं जाणार आहे, उत्पन्न चांगलं होणार आहे. या सगळ्याचे संकेत देवीच्या वाहनावरून मिळत असतात आणि यंदा देवी हत्तीवरून येत आहे तर हा खूप चांगला संकेत आहे, कारण हत्ती हे शुभ वाहन मानलं जातं. त्याचबरोबर आता नवरात्रीचे 10 दिवस आले तर या 10 दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपाची पूजा केली जाईल. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 10 दिवसांमध्ये तुमच्या घरात जी प्रथा परंपरा असेल त्याप्रमाणे देवीची पूजा केली जाईल. पण त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही नवरात्रीच्या या 10 दिवसांपैकी एक दिवस देवीला कुंकुमार्चन करू शकतात. त्याचबरोबर कुमारिकांचं पूजनसुद्धा करू शकतात, सवासणीची ओटी भरू शकता, देवीच्या वेगवेगळ्या स्तोत्रांचं पठण करू शकता. मंडळी, नवरात्रीमध्ये स्वतःमध्ये ऊर्जा वाढवायची असते. आध्यात्मिक साधना करून ही ऊर्जा वाढत असते, जी आपल्याला पूर्ण वर्षभर ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या काही समस्या आहे त्यांच्यासाठी लढण्याचं बळ देत असते आणि ती ऊर्जा आई जगदंबेची सेवा करून, उपासना करून मिळत असते. आणि म्हणून देवीचा मंत्र जप केला जातो, देवीचे स्तोत्र पठण केले जातात, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात, नवरात्रीचे 9 दिवस उपवाससुद्धा केले जातात.
उपवासांचं सुद्धा लक्षात घ्या. उपवास आयुर्वेदिक पद्धतीने करा. म्हणजेच काय, तर खूप तळलेले, तेलकट, तुपकट पदार्थ या उपवासांना खाऊ नका. त्याचबरोबर 9 दिवसाचे उपवास करताय तर त्याचं छानसं प्लॅनिंग करा, अर्थात तयारी आधीच करा आणि पाणी जास्तीत जास्त प्या, तरच तो उपवास तुमच्या आरोग्यासाठी लाभदायी ठरेल. नाहीतर मग ॲसिडिटी होणं, चक्कर येणं, अशक्तपणा येणं हे सगळं होऊ शकतं. पण तोच उपवास योग्य पद्धतीने जर तुम्ही केला तर मात्र तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, एनर्जेटिक वाटेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं रोजचं जे काम आहे त्यावर कुठलाही वाईट परिणाम तुमच्या उपवासाचा होणार नाही. नवरात्रीमध्ये वेगवेगळे नियमसुद्धा केले जातात, जसे चपला न घालणे किंवा गादीवर सोफ्यावर न बसण्याचा नियमही असेल. असे अनेक नियम केले जातात. पण या नियमांचं एकच अर्थ असतो, तो म्हणजे भौतिक सुखातून मन वगळून अध्यात्माकडे लावणं, भगवंत चिंतनात जास्तीत जास्त वेळ घालवणं आणि ऊर्जा संपादन करणं. बरोबर, जेव्हा जेव्हा आपण भगवंताच्या, ईश्वराच्या चरणाजवळ असतो तेव्हा आपल्यामध्ये नवीन ऊर्जेचा संचार होत असतो. ती ऊर्जा आपाप आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या अडचणी आहेत त्यातून मार्ग काढायला मदत करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती ऊर्जा आपल्याला एक चांगला व्यक्ती बनायला सुद्धा मदत करत असते. आणि म्हणून नवरात्रीत कुठला ना कुठला नियम अवश्य पाळा, साधना नक्की करा. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.